Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव श्री कामधेनू दूध संस्थेत दोन्ही गटांना छाननीत धक्का. 50मधील 10 अर्ज छाननीत बाद. महाडिक गटाचे 2 मातब्बर उमेदवार व सत्ताधारी गटाचा 1 असे 3 प्रमुख उमेदवार छाननीत बाद. शिरोली फुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील श्री कामधेनू सहकारी दूध संस्थेच्या सन 2024 ते 2029 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शेवटच्या दिवसाअखेर एकूण 50 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. पैकी दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी शेवटच्या दिवशी रजिस्टरवर सूचक किंवा उमेदवार अर्ज भरण्यासाठी स्वतः दुपारी 3 वाजेपर्यंत हजर नसल्याने विरोधी महाडिक गटाने हरकत घेतल्याने सत्ताधारी संयुक्त गटाचे 2 अर्ज बाद झाले. पैकी एक मागासवर्गीय तर दुसरा सर्वसाधारण महिला उमेदवारी अर्ज होता. यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी छाननी दिवशी महाडिक गटाचे मातब्बर उमेदवार सुभाष वाकरेकर, योगेश चौगले हे 180 दिवस व 250 लिटर संस्थेत दूध पुरवठा नसल्यामुळे छाननीत बाद झाले. त्याचबरोबर प्रभाकर चौगले देखील होते. सत्ताधारी गटाचे हसन बारगीर यांची सहकारी संस्था थकबाकी तसेच रोहिणी गरड, संगीता परमार, सचिन सेठे, रघुनाथ काकडे, सरताज बारगीर यांचे सर्वसाधारण गटात दूध पुरवठा नसल्याने 180 दिवस व 250 लिटर दूध पुरवठा नसल्याने छाननीत अर्ज बाद ठरले. असे एकूण 10 अर्ज छाननीत बाद झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सध्या गटनिहाय सर्वसाधारण 8 जागेसाठी 20 फॉर्म, अनुसूचित जाती जमातीसाठी 3 फॉर्म, विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी एका जागेसाठी 3 फॉर्म, इतर मागासवर्गीय एका जागेसाठी 4 तर महिला राखीव 2 जागेसाठी 9 फॉर्म दाखल झाले असून एकत्रित 13 जागेसाठी 40 फॉर्म शिल्लक राहिले आहेत असे निवडणूक निर्णय अधिकारी NP Dawate यांनी सांगितले. सत्ताधारी संयुक्त गटाकडून 27 तर जय शिवराय पॅनेलकडून 23 उमेदवारी अर्ज असे एकूण 50 अर्ज दाखल झाले होते. श्री कामधेनू दूध संस्थेचे एकूण 551 सभासद असून 7 मयत आहेत, तर मतदानास एकूण 544 सभासद पात्र असल्याचे संस्था सचिव रमेश लोंढे यांनी सांगितले. श्री कामधेनू दूध संस्था हातकणंगले तालुक्यात अत्यंत नावाजलेली व दूध संकलनामध्ये 1 नंबरची संस्था असून रोज जवळपास 1800 लिटर दूध संकलन असून किरकोळ विक्री देखील मोठ्या प्रमाणात आहे. उमेदवारी माघार दिनांक 12 फेब्रुवारी 2024पासून सुरू झाले असून दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अखेरचा दिवस असून मतदानाची तारीख जाहीर न झाल्याने याला लोकसभेच्या निवडणुकीची किनार आहे का किंवा आचारसंहिता लागली तर काय, यामुळे उमेदवार व सभासद बुचकळ्यात व संभ्रमावस्थेत आहेत.